दादा कोणत्या आहेत या शेळ्या?
हे बँटम आहे, हे बँटम आहे बर्बरी.
आता ओके, ती बरबरी आणि या बेंटमध्ये एक एकदम फुल साईजमध्ये आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत बघा दोन आहेत.
हां हां,
दादा हे कोणते शेळ्या आहेत?
हे काटवाडी.
60,000. एकदम क्वालिटीमध्ये बघा.
45 मागते त्याकडे देत नाही तो. 45 मागतात तरी देत नाही तो.
बाकीचा बोकड बघा मित्रांनो, फुल साईजमध्ये आहे. इकडं या बिट्टल क्रॉसमध्ये आहेत आणि ही बघा, ही आत्ताच खाली झालेली आहे, एक अर्ध्या पाऊण तासापूर्वी खाली झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या बघा मित्रांनो. दादा कोणत्या आहेत या शेळ्या?
हे बँटम आहे, हे बँटम आहे बर्बरी.
आता ओके, ती बरबरी आणि या बेंटमध्ये हे काय नर मादी आहे कसे?
हां हां, हा नर आहे, हा पण नर आहे, ती मादी आहे, ती गाभण शेळी.
हा, ओके. काय किंमत सांगताय?
ह्या द्यायचं 12,000 रुपयाला.
12,000. आणि पलीकडचे दोन
हां, ते 25,000ला जोडी द्यायची.
25,000.
हां, गाभण शेळी.
काय मागणी वगैरे झाली का?
हा मागताय लोक, याला मागताय लोक 9,000ला बोकडला.
कितीपर्यंत? 9,000.
हां,
ओके. आणि शेळी?
ते जोडी मागतात ते लोक एक 17-18 हजार रुपयाला.
ओके. आणि किती वेळाची शेळी असेल ही?
चौथ्यांदा आहे.
ओके. विक्री नाही झाली घरी घेऊन जाणार आहे का?
हा, घरी घेऊन.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
9764709692. मी पुण्याला राहतो, आपल्याकडे भरपूर शाळा आहेत.
भरपूर आहेत.
हां, म्हणजे बँटम पुण्यामध्ये पद्मावती म्हणून एरिया आहे तिथं.
पुण्यात कुठे कुठं असता? ओके, पद्मावतीला.
हां हां, बँटम आहे, बर्बरी आहे, सानेन असे तीन जाती आहेत.
हां, ओके. ती पाहू शकाल अशा प्रकारे त्यांच्याकडे शेळ्या आहे क्वालिटीमध्ये. नर माद्या पण मिळतील ना? जर आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. बोकड बघा मित्रांनो, फुल साईजमध्ये आहे.
दादा, कुठून आले होते तुम्ही?
काळेवाडी फाटा.
काळेवाडी, पुण्यात आहे, पिंपरीवरनं.
हा.
बोकड किती दातावर आहे?
हा, नाही, पूर्ण झालेला आहे.
किती दातावर आहे? पूर्ण झालेलं आहे का? वजन किती असेल याचं?
का अंदाज नाही सांगता येणार नाही का?
तरी 50-60च्या पुढं. काय किंमत सांगताय?
25ला मागितलाय, पण अजून यावर मी हा मरलो नाही.
ओके, म्हणजे मागणी झालेली आहे.
हा, मागणी झाली.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
त्याला कमीत कमी 30च्या कमी नाही द्यायचं.
30च्या. मागणी झालेली आहे त्याला, पण व्यवहार नाही झाला.
आणि बकऱ्यासाठी चांगला आहे.
आणि शेळ्या पण आपलेच आहे का?
शेळ्या बी आपल्या तिथे दोन इकल्या, एक ह्याचा भाऊ इकला आणि एक बकरी.
ओके, शेळी. हां हां, शेळ्यांची काय किंमत सांगताय?
तिचे 16 सांगितले, हिचे 11 सांगितले.
आणि किती किती वेळ त्याच्या शेळ्या असतील?
ही दुसऱ्या येताची, आता तिसऱ्यांदा येईल.
हां, गाभण आहे का आता?
हा हा आता गाभण 3-3 महिन्याची आहेत. आणि ही बकरी 3 पिल्लं देते, दुधाला बी लय भारी.
हां,
आता ही माघारी गेली तरी मला काय वाटणार नाही आणि शक्यतो माघारीच नेणार, कारण जातवान जित्रा
बरोबर. ओके. हां, आपला काय फार्म आहे का?
नाही, घरगुती आपल्या घरी बकऱ्या सांभाळतो.
घरगुती. पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये माल होता.
आपला काही व्यवसाय नाही, काय नाही.
हां, ठीक आहे दादा. शेळ्या बघा मित्रांनो, एकदम फुल साईजमध्ये आणि एकदम मोठ्या मापाच्या आहेत बघा दोन आहेत. दादा, हे कोणते शेळ्या आहेत?
ह्या काटवाडी
कुठून आले होते आपण?
मलटणवरून.
मलटण. आता किती किती येताच्या शेळ्या असतील या?
त्या चार चार येतात ते.
चार चार येतात. काय किंमत सांगताय?
त्यांची 40,000
40,000 जोडीचे. आणि आपल्याकडे अजून आहे का विकायला याच्यामध्ये?
आहे ना,
आहेत का? आपला मोबाईल नंबर भेटेल का?
भेटेल ना.
सांगा.
7447 339541.
हां, ओके. आणि आपलं गाव कोणतं म्हटले?
कानूर मेसाई, कानूर मेसाई.
कानूर मेसाई. ओके, कानूर मेसाई, शिरूर तालुका ना?
शिरूर.
शिरूर तालुका, कानूर मेसाई गाव आहे बघा. आणि शेळ्या तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल येतोय आणि आज तर एकदम भरपूर आवक झालेली आहे.
माल मारा गेला.
साध्या फुल साईजमध्ये माल आहे बघा, भरपूर माल आलाय. जसा बोकड पण एकदम मोठ्या मोठ्या मापाचे आलेले आहेत.
अरे कॅमेरा है, लो शूटिंग लो शूटिंग
काय म्हणताय?
काय दर चालू आहे आज मेंढ्यांचा?
हा,
हा, कोकरांचा काय दर चालू आहे?
7,000 रुपये.
7,000.
याचा घ्या फोटो घ्या ना आणि
घेतला ना?
याचा घ्या, वाघाचा घ्या.
हा, इथलाच आहे चाकणचा.
या
नाव बी
इकडं बोकड बघा, मोठ्या मापाचे बोकड आहेत आणि बरेच बोकड आलेले आहेत.
याचा घ्या या माणसाचा.
बाकी माल तुम्ही पाहू शकाल.
ते आमच्या भाऊ यांची मुलाखत घ्या, लय व्यापार मोठा आहे.
घेऊ ना. दादा, आज कसं आहे बाजार?
आज बरं आहे, बाजार बरं आहे.
आवक भरपूर झालेली आहे आज.
आज गावात जरा जास्त नाही, पण काही कमी आहे थोडी.
दर चांगले आहेत.
दर चांगली.
शेळ्यांचे काय दर चालू आहे आज बाजारात?
हे काय हे दिले 11,000 रुपयाने.
11.
हा, हे काय या
ओके, 11,000. आणि करड वगैरे
कड ही दिली 6.5 आणि.
6.5. म्हणजे आज बरं आहे बाजार.
हां, बरं बरं आहे, बरं आहे.
ओके, आज आवक भरपूर झाली होती.
आवाज भरपूर झाली.
तुमच्या का माल भेटेल का आम्हाला जर मागितला तर?
भेटेल ना.
भेटेल ना?
तुमचा नंबर सांगा जरा आम्हाला. नको.
बाकीच्या इकडं पाहू शकाल मेंढ्या आणि बोकडाची आवक बघा. जळगाव खानदेशची बकरं ठरलेले आहेत, म्हणजे बाजारामध्ये बरेच जणांचे जे जागा आहेत ते ठरलेले आहेत. मेंढ्या बघा,
नाही का रे काय असा की
मेंढ्या बघा. आज मोठा माल भरपूर आलेला आहे, लहान माल खूप कमी आहे आज, पाहू शकाल.
6 200 देता का? 6.25 पण नका.
तुमच्या आहे का दादा शाळे?
नाही, ते दुसऱ्या भावनेचे.
आणि मेंढ्यांची काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
यांची 9,000.
9,000. आज माल भरपूर आलेला आहे.
मस्त.
5,000.
ये 3,500 से बहुत फुकट है, बहुत फुकट मंडी है, मंडी बहुत फुकट है.
कुठून आले तुम्ही? कुठून आले?
मलकापूरून आले आम्ही.
जिल्हा बुलढाणा.
जिल्हा जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
सगळे गावरांमध्ये आहेत ना?
हा सगळे गौरान आहे.
बुलढाण्यावरून आले बघा.
आणि भरपूर लांबून लांबून लोक येतात या ठिकाणी.
वाटलं तर नाही आज. हे समोर आहे फक्त, परत फिरून आल्यावर नाही, फिरून आल्यावर.
मेंढ्या बघू शकाल, भरपूर माल आलेला आहे बाजारात. फुल साईज मध्ये पण भरपूर आहे. दादा, याची काय किंमत सांगताय? किंमत काय सांगताय?
दिलेला आहे बाबा तो.
कसं दिला?
20ला गेलाय.
20ला. आणि किती किती याच्यावर होता? किती दातावर आहे?
तो संपूर्ण जातावर आहे.
झालेला आहे का?
हा, झालेला आहे.
माडग्याळमध्येच होता ना?
हा.
विजापुरी.
हा, इजापूर.
कुठून आले होते तुम्ही?
आम्ही पारनेरवरून.
पारनेरवरनं.
हा. आपलं कोणतं गाव?
मी इथलंच आहे, चाकणचा. हा, पाहू शकाल. 11. दा, तुमचे आहेत का?
हा.
काय किंमत सांगताय मेंढ्यांची?
त्यांची किंमत सांगतोय 5,250.
5,250. काही मागणी वगैरे झाली का?
मागणी चालू आहे.
चालू आहे का? आणि किती महिन्याचे असतील हे?
या असते ना 4-4.5 महिने.
4-4.5.
हा.
कुठून आले होते तुम्ही?
ढवळपुरी, पारनेर तालुका.
ढवळपुरीवर. ओके, पारनेर तालुक्यात.
द्यायचे का ना? होय, द्यायचे का?
तर पाहू शकाल, असं मागणी चालू आहे. बाकीच्या मेंढ्या पण पाहू शकाल. दादा, हे तुमचे आहेत का? कुठून आले होते तुम्ही?
आम्ही मंचरवरून आलो होतो.
मंचरवरनं. ओके. आता हे इजापुरी आहे ना?
इजापुरी.
ओके. काय किंमत सांगता यांची?
दिले ते 18,000.
दिली का?
18,000 रुपये.
18,000. आणि किती महिन्याचे होते?
4-4 महिन्याचे.
4-4 महिन्याचे. पाहू शकाल मित्रांनो, 4-4 महिन्याचे आणि 18,000 रुपयांनी दिलेले आहेत बघा, पाहू शकाल. आणि हा मोठा तो पण दिला का?
नाही,
ओके. त्याची काय सांगताय?
त्याचं 30,000.
30,000. ओके. तर पाहू शकाल, अशा प्रकारे बाजार चालू आहे आता. जातवान माल असल्यावर विक्री होती ना लवकर, फरक पडतोय ना?
हा, फरक पडतो बाजार.
ओके. आज माल पण भरपूर आलेला आहे.
आज माल पण नाही.
हा, ठीक आहे दादा. बाकी तुम्ही पाहू शकाल.
पूर्ण काळे आहेत का? यांची काय सांगताय किंमत? 14-15 हजार. ओके. आणि कुठून आले होते दादा?
राजुरी राजुरी.
राजूर. ओके, राजूर बेल्ल्याच्या इकडनं. भरपूर माल येतोय आणि एकदम क्वालिटीमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचा माल आहे, पाहू शकाल.
यायचं घ्यायचं जायचं निघून.
बघा इकडे पण मेंढ्या पाहू
खपवा.
शकाल. हे सगळे जे नरच आहेत ना, सगळे सगळे नर आहे आणि ब्रीडिंगसाठी वापरतात ते.
हा नर पिल्ले आहे ती.
ओके, ही थोडी पिल्ल आहेत. ही किती महिन्याची असतील?
पिल्ले आहेत ना 6 महिन्याच्या, 6-7 महिन्याचे.
ओके, आणि क्वालिटीमध्ये असतात ना?
हा,
ओके, यांची काय किंमत सांगताय?
ह्याची सांगतो 22,000.
22,000.
हा,
ओके, आणि ते मोठेवाले?
मोठे त्याचे ह्याची सांगतोय 40,000, हे सांगतो 35,000.
ओके,
तिकडं आहे बघा, ह्याची 40,000, ती पलीकडे बसल्याला 35.
हां, ओके. बाजारात बसल्यावर व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होते ना?
कमी जास्त होतं.
होते ना?
हा,
ओके, आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
7744063667.
ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आपण चाकण, लोणंद, सांगोला, कर्नाटक, मुरुड, लातूर, सगळं टोटल प्रत्येक आठवड्यात पूर्ण बाजार करतो.
बाकीचे सगळेच? ओके, तर पाहू शकाल सांगायची किंमत वेगळी असते आणि मागण्याची किंमत वेगळी असते. बाजारात व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होतात ते.
सुट्टीच्या भर सुट्टीने म्हणा का काय त्यात.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.
पाहू शकाल हे सगळे ब्रीडिंगवाले आहेत आणि बाकीच्या इकडनं मेंढ्यांची आवक पण तुम्ही बघा भरपूर झालेली आहे.
काय हो दादा हे? काय हो?
व्हिडिओ घेतोय.
कोणतं चॅनल युट्यूबचं तुमचं?
Farm life, farm life, farm life. तुम्ही काय आणलं विकायला?
हे काय
कुठून आले होते तुम्ही?
आम्ही सविंदने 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 शिरूर.
कुठून? कुठं आलं ते? शिरूरला. आता या मेंढ्या कोणत्या गावरान आहे का कोणत्या?
गावरान मिक्स आहे दोन्ही पण.
मिक्स आहे ना?
हा,
काय किंमत सांगताय?
काय 8 8.5 सांगायचे.
8.5. आता काही मागणी वगैरे झाली का?
हा, दिले 6.5.
दिले का?
हा, 6,500.
कसे दिले? 6.5 का 6.5?
हा, 6.5.
6.5 हजार. आणि हा मोठा पण आपलेच आहे का?
नाही नाही, तो आपला मोठा 25-30 पर्यंतच आहे.
ठीक आहे दादा.
युट्यूबला येईन का?
हां, बाकीचा माल पाहू शकाल. व्यापारी माल सुद्धा भरपूर आहे आणि शेतकरी माल सुद्धा बऱ्यापैकी आहे.
या.
बाबा तुमचे आहेत का? तुमचे कुठून आले होते तुम्ही?
आम्ही
एक मिनिट, आम्ही इकडनं येतो. कुठून आले होते तुम्ही?
चांडो हो,
चांडो. कुठं आलं?
इकडं आलं शिरूर तालुक्यात.
शिरूर तालुक्यात.
हा,
आता मेंढ्यांची विक्री झाली का विकायची? मेंढ्यांची विक्री झाली का विकायच्यात?
कोणची हा विक्री झाली 10,250.
कशी झाली? ओके. आजचा बाजार कसा आहे?
बाजार आहे, माल पाहून बाजार आहे.
माल पाहून ना?
हा
ओके. नाही, आवक पण भरपूर झालेली आहे ना आज.
हा, भरपूर आवक झालेली आहे, तरी पण बरे पैसे झाले.
हां ठीक. हां ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे आवक झालेली आहे आजची. बघा बोकड बघा मित्रांनो.
वो कीमत बोल उनको बकरी की.
दादा कोणते बोकड आहे ते?
ते अजमेरी दादा.
अजमेरी. किती दातावरचे आहेत?
अहो दोन दोन दातवर आहे.
दोन दोन दातावर.
हे बघा.
हा, काय किंमत सांगताय?
एक ते 35,000.
35,000.
हा
आपल्याकडे असतात का अजून? अजून असतात आहे दर शनिवारी.
मग हो,
आपला मोबाईल नंबर भेटेन का?
मग सगळे भेटेल.
एकदम क्वालिटीमध्ये सांगा आपला मोबाईल नंबर.
9767809343.
ओके, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि बोकड पाहू शकाल, दोन दोन दातावर आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत. आणि वजन किती असेल यांचं?
30 किलो 35 किलो.
काही कमी जास्त होतील ना किमतीमध्ये?
हो,
ओके, जर आपल्याला कोणाला हवे असतील ना तर दादांना नक्की कॉल करा.
ही गुजरी बच्चा आहे,
हा गुजरी आहे आणि पलीकडचे
ही सिरवई आहे, ही अजमेरी
ही अजमेरी आहे.
शिरोही आणि अजमेरी. ओके, तीन तीन प्रकारचे तीन आहेत.
35,000 दाम आहे.
ओके, आणि हे बाकीचे दोन?
हे तर 25-25,000 आहे.
ओके, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी माल तुम्ही पाहू शकाल, आज बाहेर पण भरपूर माल आहे आणि लहान करड आज खूप कमी आहेत.
इकडे पाहू शकाल मेंढ्या भरपूर मोठ्या प्रमाणावर मेंढ्या येतात बघा इकडे या भागामध्ये आणि पूर्ण ग्रुपवरच विक्री होते. जसं की मी प्रत्येक बाजारात आपल्याला सांगत असतो, आपण हा जो समोरचा ग्रुप पाहतोय पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये पण मेंढ्या आहेत इकडं, जे की 50 किलो 70 किलो 70 किलो क्रॉसचे बघा हे मेंढे आहेत, 50-60 किलो क्रॉस फुल साईजमध्ये आहेत, पाहू शकाल.
हा, यांना सस्ते द्यावं लागत बकर म्हणून हे येतात.
याचं वजन किती असेल?
याचं वजन का 60 किलो,
60 किलो.
60 kilo, 50 kilo.
Okay, 50-60ची range आहे बघा, मी जसं आपल्याला सांगितलं होतं. आणि किंमत काय होईल त्याची?
हिचे का 32,000.
हा 32,000. ओके, पाहू शकाल. आणि फुल साईजमध्ये आहेत सगळे. ही जी दावण बघतोय दादा, हे कुठून येतात? त्यांचा व्यवहार चालू आहे. बाकीच्या पण मेंढ्या तुम्ही पाहू शकाल. बाकी इकडं तुम्ही पाहू शकाल हा पाळीव शेळ्यांचा जो माल येतो, तो या पाळीव शेळ्या आहे सगळ्या.
त्यांच्या जवळ बोलून त्यांच्या जवळ शेळ्या चारितो. घ्या यांचं घ्या, तुमच्या गावाल्यांचं घ्या. गिरायक राजा आहे.
बाबा कुठून आले होते?
ठाकूर पिंपरी.
ठाकूर पिंपरीवर ना.
हा,
ओके, आता शेळ्या आणल्यात विकायला. कोणत्या शेळ्या आहेत?
शेळ्या गावरान जाती.
गावरान आहेत ना? त्या मोठ्या शेळीची काय किंमत सांगताय?
कुठल्या?
ही मोठी काळी 22,000.
ती 22,000 रुपये गाभण.
गाभण आहे का? आणि ही इकडची
ती पण 22,000 गाभण.
गाभणच आहे. आणि ह्या बाकीच्या सगळ्या शेळ्याचे?
त्याही गाभणीची
हा, ओके.
तर प्रत्येकी 12-12 हजार रुपये
12-12 हजार. काही मागणी वगैरे झाली का?
मागतात मागतात.
मागतात.
30,000ला मागली, 7,500 मागली.
ओके. आज माल भरपूर आलाय ना?
भरपूर आहे माल.
माल भरपूर आहे.
माल कोणत्या शनिवारी नसतोय मग भरपूर
नाही, बाकीच्या पेक्षा आज लय आहे.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही मागल्याही शनिवारी होतो, आजही बी आहे, त्याच्या अगोदरही होतो. नाही असं नाही,
आज जास्त माल आहे बाकीपेक्षा, फरक आहे ना.
असं ते असं
हा, आता आपलं जवळ आहे, लांबचे काय करतात देऊन जातात.
काय नाही, गाडी करूनच घेऊन जातो आम्ही, पायी नाही जात कधी. घेऊन जातो पायी पायी.
चालतंय, ठीक आहे दादा. बाकीच्या पण शेळ्या तुम्ही इकडे पाहू शकाल. विठ्ठल क्रॉसमध्ये पण बरेच आहेत.
सर नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या युट्यूबवर आम्ही चॅनल सबस्क्राईब चांगले.
करडं पाहू शकाल, ही शेळ्यांसोबतची करडं आहेत सगळी. आणि शेळ्या इकडे आहेत बघा, पलीकडनं पण आहे, इकडनं पण आहेत.
बघू शकता. नमस्कार. नमस्कार. इकडनं पण शेळ्या पाहू शकाल.
हा
इकडं या बिट्टल क्रॉसमध्ये आहेत आणि ही बघा, ही आत्ताच खाली झालेली आहे. एक अर्ध्या पाऊण तासापूर्वी खाली झालेली आहे. इकडं व्यवहार चालू आहे बघा.
त्यांचा 22 यावर झाला आम्हाला आणि त्यांना 22 सांगितले.
हा बरं, जाऊ दे, झाला यावर.
आता ती काय सांगितले.
बोला ना. काय
द्या पैसे, चला 22 द्या.
द्या.
द्या पैसे, द्या पैसे, 22 तर 22. सोडा पिंडी.
पिंडी राहते ना.
नाही नाही,
अहो, गाव नाही मग इच्छा
नंबर घ्या ना.
असं कर ना.
हे नाही, लक्ष्मी नाही.
अरे अरे पैसे देतो आणि द्यायचे म्हणलं.
हा नाही नाही, लक्ष्मी नाही.
पैसे इथं बाहेर भेटते 20 रुपयाला.
फोटो काढायचा, नंबर घ्यायचे बघत आणि कमी
हा भाई, इथं लाईव्ह वाले काय चूक तुम्हाला वाटलं तर त्यांच्याकडनं नंबर घ्यायचा, त्याच्या युट्यूब चॅनलला बघायचं.
बाबा कुठून आले होते?
निमगावरून.
आपल्या खेडमधनं ना?
हा.
ओके, 22,000 घेतला ना?
घ्या आपली मुलाखत घ्या.
गाभण आहेत ना?
हा, दोन्ही गाभण आहे.
हा, फोटो काढून घ्यायचे या त्या मग म्हणलं तुम्ही पावती पाडायची, त्यांचा मान आहे ना, खरं आहे ना.
हा बरोबर. आणि इकडं पण चालू आहे बघा व्यवहार.
पावती त्यांच्याकडे.
हो, आणि कोवळे सरांकडच्या इकडे आहेत बघा हे सगळे. हो, पाहू शकाल. सर आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादीच आहे.
सगळे उस्मानाबादी. आज काय दर झाले?
शेळ्यांचे 12,000पासून दोन शेळ्या मागाशी 45 जोडा दे ना.
मोठे होते का?
हो.
ओके. आणि बाकीच्या आता ह्या शेळ्या यांची काय किंमत चालू आहे सरासरी?
बाकी ते आता सरासरी 11नी 12नी 10.5नी अशा मागायचे.
ओके ओके. आज थोडा रेट कमी आहे ना?
रेट कमी.
ओके, आज माल जास्त आल्यामुळं दर कमी आहे आज. पाहू शकाल. आणि इकडं पण तुम्ही पाहू शकाल या पिल्लावाल्या ज्या शेळ्या आहेत, पिल्लावाल्या गाभण शेळ्या भरपूर आहेत बघा. आणि माल पण भरपूर येतोय, जशी क्वालिटी तशी किंमत होते शेळ्यांची. पाहू शकाल. ह्या काटेवाडीमध्ये व्यवहार चालू आहे.
बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल, इकडं बऱ्यापैकी हा कटिंगचा माल येतोय. बघा माल तुम्ही पाहू शकाल, एकदम भरपूर माल आहे.
आज सारखे तो मग
हो,
दुकानची काढा जरा लाईव्ह.
या हप्त्यात पावती बिवती काय नाही तिथं, महिन्यावर पावती नाही माझी.
कटिंगचा माल आहे इकडे सगळा आणि याच्यात पण चांगल्या चांगल्या शेळ्या असतात ते पाहू शकाल. चालू आहे.
हा, व्यवस्थित काढा.
हो,
इथं बघा, इथे शेळ्या बघा, एक चांगली वानशिळी बघा. त्या बिट्टल शेळडी
तुमचे आहेत का दादा?
टोपिक बोकडचं नाव.
काय किंमत सांगता यांची?
बोकड शेळी दोन्हीची किंमत सांगितलं 60,000 रुपये.
60,000. एकदम क्वालिटीमध्ये बघा.
45 मागते त्याकडे देत नाही तो. 45 मागतात तरी देत नाही तो.
बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल आहे बघा, पाहू शकाल. गाडी बघा मित्रांनो, पिकअप आहे. पिकअप गाडी शेळ्या वाहतुकीसाठी कशा प्रकारे बनवलेले आहे पाहू शकाल. मध्ये कंपार्टमेंट केलेले आहे आणि 2 कप्पे केलेले आहेत, पाहू शकाल. अशा प्रकारे ही गाडी बनवलेली आहे. बाकीच्या पण असेच बघा, ही याच्यामध्ये एकूण 4 कप्पे आहेत. ही मोठी गाडी आहे,
अरे भाऊ, अजून तर काय जरा.
पाहू शकाल.